नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी अवजड वाहनांची धोकादायक वाहतूक, आरटीओ व ट्रॅफिक ब्रांचचे दुर्लक्ष. अवजड वाहनांची धोकादायक वाहतूक आणि इचलकरंजी वाहतूक नियंत्रण शाखा व पोलिसांच्या व उपप्रादेशिक परिवहन आरटीओच्या दुर्लक्षामुळे छोट्या मोठ्या अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहेत. इचलकरंजी येथील असणारे आरटीओ त्याचबरोबर ट्रॅफिक ब्रांचवाले सर्वसामान्य वाहन चालकांचे चालन करण्यात चौका चौकात व्यस्त असतात, परंतु मोठमोठे अवजड वाहने त्यांच्यासमोर इचलकरंजी परिसरात गल्लीबोळात त्याचबरोबर प्रमुख रस्त्यावर बेशिस्तपणे फिरत असतात. त्यांच्यावर कोण कारवाई करणार, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. गर्दीच्या वेळी, गर्दीच्या जागी, अरुंद गल्लीमध्ये अवजड वाहनांचा बेदरकार वापर, ओव्हरलोडिंग यांसारख्या घटनांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका वाढतो. वाहतूक पोलिसांकडून यावर कारवाई होणे गरजेचे आहे, कारण त्यांच्या दुर्लक्षामुळे वाहन चालकांना त्रास होतो आणि अपघातांना निमंत्रण मिळते. अवजड वाहनात ओव्हरलोडिंगमुळे त्याचबरोबर व्यवस्थित न ठेवता व व्यवस्थित न बांधता तो माल ट्रकद्वारे संपूर्ण शहरभर फिरून दिला जातो. त्यामुळे अनेक वेळा माल त्याचबरोबर सुताची बाचकी ट्रकमधून खाली पडण्याचा प्रकार अनेक वेळा घडला आहे. ट्रकमधून पडलेली बाचकी रस्त्यावर जात असणाऱ्या वाहनांच्या वर पडून अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीव धोक्यात येत आहे. इचलकरंजी परिसरात गल्लीबोळामध्ये अवजड वाहने आणण्यास मनाई करावी, त्याचबरोबर जे कोणी गल्लीबोळात मोठमोठी अवजड वाहने घालणार यांच्यावर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी नागरिकातून व्यक्त होत आहे.